नमस्कार, Shruti's Food-Home मध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. मकरसंक्रांत दोन हजार पंचवीस याविषयीची माहिती आज आपण या भागात ऐकणार आहोत. जसं नवीन वर्ष सुरू होतं तसे वेध लागतात या नवीन वर्षात येणाऱ्या पहिल्या सणाचे. हे एकुलता एक असा सण आहे जो इंग्रजी कॅलेंडरनुसार आपण साजरा करतो, तो आहे मकर संक्रांत. मंडळी, मकर संक्रांत हा एक असा सण आहे, यामध्ये प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तीला आपला आनंद या सणातून शोधण्याची संधी मिळते. कोणासाठी तो कोणासाठी तो उंच उंच आकाशात रंगीबेरंगी पतंग उडवत एकमेकांचे पतंग काटण्यात असतो, तर कोणासाठी मनसोक्त बोरांच्या खाली अंघोळ करून घेण्यात असतो, कोणासाठी हळदी कुंकवाच्या निमित्ताने मैत्रिणींना भेटण्यात असतो, तर कोणासाठी काळ्या रंगाचे कपडे घालून मिरवण्यात असतो. कुणाला तिळगुळाचा हलवा, रेवड्या, चिक्की, तिळगुळाची वडी खाण्यात आनंद मिळतो, तर कोणाला अगदी मनसोक्त गुळाची पोळी खाण्यात आनंद मिळतो. तर अशा या मकर संक्रांतीची माहिती आज आपण ऐकणार आहोत. संक्रांती हे देवी पार्वतीचंच एक रूप आहे. संक्रांतीने संक्रांतीच्या दिवशीच शंकरासूर या राक्षसाचा वध केलेला आहे आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला किंकरासूर याचा वध केलेला आहे, म्हणून संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीला किंक्रांती असेही म्हटले जाते. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण प्रतिपदा मंगळवार या दिवशी येत आहे. सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटे ते दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटाचा आहे. तसेच संक्रमण हे यावर्षी बालवकरणावर होत आहे. संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले असून पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे.
या दिवसात करावयाचे कर्तव्य: तिलमिश्रित उदकाने स्नान करावे. तिळाचे उटणे अंगास लावावे. तिलहोम, तिलतर्पण, तिलभक्षण व तिलदान असा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. संक्रांत पर्व काळात टाळावयाची कामे. संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. संक्रांत पर्वकालात संकल्प करून दान करावे. संक्रांत पर्वकालात स्त्रियांनी करावयाची दाने: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावीत. तर मंडळी, ही होती थोडक्यात संक्रांती दोन हजार पंचवीस बद्दलची माहिती. आपल्या सर्वांना संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या सर्वांना ही संक्रांत मंगलदायक असावी हीच सदिच्छा. या आणि अशाच प्रकारच्या कंटेंटसाठी आपल्या Shruti's Food-Home या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही या चॅनलबद्दल माहिती द्या. भेटूयात पुढील व्लॉगमध्ये. धन्यवाद.